दोन चार दिवस झाले हा व्लॉग शूट करून ठेवला, पण टाकायला टाईमच भेटला नाही. का नाही टाकला व्लॉग, तुम्हाला मी पूर्ण व्लॉग बघा, नक्की सांगते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? आज आमची केशवी फायनली झाली एक वर्षाची. तिचा बड्डे होता, तर आम्ही सगळ्यांनी मिळून तिची ओवाळणी केली. आणि तुम्हाला एक सांगू का, जेवढा माझा श्रियान नॉटी आहे ना, तेवढीच माझी केशवी शांत आहे. ती जास्त मस्ती करत नाही, खूप गोड आहे. आणि आमच्या केशवीचा स्वभाव ना विनोददादांवरतीच गेला आहे, विधीवरती अजिबात नाही. विहान थोडा विधीसारखा आहे, पण केशवी अजिबात नाही. ती पूर्ण डिट्टो कॉपी तिच्या पप्पांची आहे. श्रियान आणि केशवीमध्ये जास्त दिवसांचा फरक नाही आहे, फक्त आठ दिवसांनी मोठी आहे केशवी, म्हणून ह्यांचे बड्डे पण लागोपाठ आहेत. आणि आज केशवीचा बड्डे देवळामध्ये ठेवलेला, तिची पहिली पूजा होणार होती आणि नंतर बड्डे सेलिब्रेशन. आणि मी जसं तुम्हाला पहिलं बोलले की मी व्लॉग का नाही टाकलेलं, त्याचं कारण म्हणजे दादा वहिनी. दादांना अचानक बॉसचा फोन आला आणि त्यांनी परत बोलवून घेतलं युगांडाला. आणि दादा वहिनी जाणार म्हटल्यावर आमचा खूप मूड ऑफ झाला, पण काय करणार, काम असलं की जावंच लागतं. मग दुपारी आम्ही गेलो दादा वहिनींसाठी शॉपिंग करायला. शॉपिंग करायला एवढा वेळ गेला काय केशवीच्या डायरेक्ट केक कटिंगलाच पोचलो. आणि दुपारभर फिरून फिरून माझा मोबाईलही ऑफ झालेला, त्यामुळे केशवीचे मनासारखे मी व्हिडिओ काढू नाही शकली. पण केशवीचा बड्डे खूप छान सेलिब्रेशन केला देवळामध्ये. आणि जसं की तुम्हाला पण माहितीच आहे, फर्स्ट बड्डे असला की मुलं तर खूप रडतातच, तशीच आमची केशवी रडत होती. पण माझ्याकडे आल्यावरती ती गप्प राहिली थोडा वेळ. थोडा वेळ मी तिला खेळवलं आणि आम्ही पण फोटो वगैरे काढले आणि जेवून लवकर निघालो घरी जायला, कारण दादा वहिनींना जायचं होतं सकाळी तीन वाजता. माझा तर खूप मूड खराब झालेलाच हे लोकं जात होते म्हणून, पण माझ्यापेक्षा जास्त वहिनीचा मूड खराब झालेला, कारण ती आलेली आठ दहा दिवसासाठी राहायला आणि दादांनी तिला तीन चार दिवसातच घेऊन गेले युगांडाला. ॲक्च्युली एवढ्या लवकर जावं लागेल असं दादांनाही वाटलं नव्हतं, पण बॉसचा फोन आल्यामुळे काही करू शकत नाही, कारण काम आहे तर सगळं आहे. त्यामुळे दादा लवकर सकाळी तीन वाजता उठून सगळ्यांना गाडीत बसवून घेऊन गेले. माझा क्रियान तर बिचारा झोपलेलाच, तरी पण त्याला झोपेत घेऊन गेले. पण दोन चार दिवस राहिले आणि खूप मजा केली आम्ही. असा होता माझा दिवस. Thank you for watching. Bye.